मित्रमैत्रिणींनो, आम्ही चाललो आहे पालीच्या बल्लाळेश्वरला भेट द्यायला आणि पाहू शकता आमच्या एम I D सीमधला रोड नांगलवाडीजवळचा कसा झाला खराब. तर आम्ही चाललो आहे मुंबई गोवा हायवे पण असं असेल पुढचा.
मित्रांनो, आम्ही इथं एका साजे गाव म्हणून आहे, अं, पालीला थांबलोय. तर भयानक असा पाऊस पडतोय आणि पाऊस तर अं, पडतोय त्याचा काय विषय नाही, पण अं, त्यासोबत वीज पण जोराजोरात पडते. तर मित्रमैत्रिणींनो, आज आहे मंगळवार आणि आम्ही आलोय पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन घ्यायला. आणि इकडे आहे मंदिर एक आणि दोन मंदिर आहेत इथं. मी तुम्हाला त्याचा इतिहास सांगतोच थोड्या वेळाने, पण पहिला ह्या मंदिराचं आम्ही दर्शन घेतो आणि मग आपल्या बल्लाळेश्वराचं दर्शन घ्यायला आम्ही आज जाणार आहे.
बल्लाळेश्वर मंदिराला भेट देण्याआधी आपल्याला ह्या मंदिरात यावं लागतं मित्रमैत्रिणींनो. तर त्याचं कारण असं आहे की त्या काळात एक व्यक्ती होता बल्लाळ नावाचा. तर त्याच्या स्वप्नामध्ये देव आले होते आणि देवाने त्याला सांगितलं होतं की मी तुमच्या गावाच्या एका भागात आहे म्हणून. तर मग काय झालं, मग त्या बल्लाळाने त्या जागी जाऊन एका मूर्तीची पूजा करायला सुरुवात केली, म्हणजे दगडाचीच पूजा करायला सुरुवात केली. तर लोकांनी त्याला वेड्यात काढलं की हा काय वेड्यासारखा दगडाची पूजा करतोय, इथं काय मंदिर नाही काय नाही. तरी तो भक्त बल्लाळ रोजच त्या दगडाची पूजा करत असते. आणि मग एक दिवशी तो कंटाळला लोकांना आणि देवाला त्याने गाऱ्हाणं टाकलं की कृपा करून तुम्ही स्वतः इकडे या, तुम्ही ह्या सगळ्या लोकांना सांगा की माझी ही श्रद्धा खोटी नाही, तुम्ही खरोखरमध्ये माझ्या स्वप्नात आलेला होता आणि तुम्ही सांगितलं होतं मला की मी ह्या जागी आहे म्हणून. तर मग तिथे काही दिवसांनी एक गणेशाची मूर्ती त्या लोकांना भेटली आणि मग ती मूर्ती म्हणजे बल्लाळेश्वराची. आणि आपण ज्या मंदिरामध्ये जातो ती जागा आहे त्या बल्लाळाने पूजा केलेल्या मूर्तीची, म्हणून येथे गणपतीचे दोन मंदिरं पाहायला मिळतात मित्रमैत्रिणींनो. चला आपण आता बल्लाळेश्वर मंदिराकडे जाऊया. आतमध्ये जे पालीचं फेमस मंदिर आहे तिकडे आपण आता आतमध्ये आलो आहे पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता हा जो आहे सभागृह त्यांचा आणि खूप मस्त आहे, लाकडी आहे. आणि समोर जो दिसतोय तो दगडी, ते आहे एंट्रन्स त्या मंदिराचा गाभाऱ्यात जाण्याचा. पण काय इथे फोटोग्राफी अलाउड नाही आहे म्हणून मी तुम्हाला लांबूनच दाखवतोय.
आतमध्ये एक प्रवचन चालू आहे आणि इथं बाहेर हा परिसर आहे तलाव.
मंदिराबाहेर तुम्हाला असे स्टॉल मिळतात आणि तिथे तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी आणि प्रसाद घेऊ शकता. आणि मला हे खूप आवडलं, हे जे मूर्त्या भेटत आहेत खूप सुंदर दिसतात बघा मित्रमैत्रिणींनो ह्या मूर्त्या. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ शेअर करा.